फेब्रुवारीचा महिना आला म्हणजेच आपल्या तरुणांमध्ये एक वेगळाच आनंद आणि उत्साह आपल्याला बघायला मिळतो. पण व्हॅलेंटाईन याचा इतिहास काय आहे व का मनवतात व्हॅलेंटाईन आणि तो 14 फेब्रुवारीलाच का मनवतात ते आम्ही तुम्हाला सांगू. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रोहिणी आणि तुम्ही बघत आहे police time news. Valentine day हा प्रेमाचा उत्सव म्हणून ओळखला जातो आणि दरवर्षी तो 14 फेब्रुवारीला साजरा करतो. यामागचा इतिहास काय आहे? रोमन काळातील संत व्हॅलेंटाईन यांच्याशी जुळलेला आहे. असे मानले जाते की तत्कालीन रोमन सम्राट क्लॉडियस दुसऱ्याने सैनिकाने विवाह करण्यास बंदी घातली होती, कारण त्याला वाटत होते की अविवाहित पुरुष अधिक चांगले सैनिक होतात. मात्र संत व्हॅलेंटाईन यांनी याला विरोध केला आणि गुपचूप प्रेमी युगलांचे विवाह लावून दिले. हे कळताच सम्राटने त्यांना कैद करून 14 फेब्रुवारी रोजी मृत्यूदंड दिला आणि म्हणूनच त्यांच्या बलिदानाच्या स्मरणार्थ हा दिवस प्रेमाचा दिवस म्हणून साजराही केला जातो. पण आता व्हॅलेंटाईन डेचे महत्त्व काय आहे? आजच्या घडीत व्हॅलेंटाईन डे हा प्रेमाचे प्रतीक बनला आहे. हा केवळ प्रियकर प्रेयसी यांसाठी नसून पती पत्नी, मित्र मैत्रिणी आणि कुटुंबीय यांच्यातील प्रेम आणि स्नेह व्यक्त करण्याचा दिवसही मानला जातो. या दिवशी लोक एकमेकांना गिफ्ट्स, फुले, चॉकलेट देतात आणि आपले प्रेम व्यक्त करतात. पण व्हॅलेंटाईन डे कसा साजरा केला जातो? हा सण विशेषतः तरुणांमध्ये लोकप्रिय आहे. अनेक देशामध्ये हा आठवडा वेगवेगळ्या प्रकारे साजराही केला जातो. जसं की आपण बघतो rose day, propose day, chocolate day, teddy day, hug day, kiss day, शेवटी व्हॅलेंटाईन डे. आणि हा दिवस प्रेम व्यक्त करण्याची संधी देतो आणि नातेसंबंध आणि मजबूत करण्यासाठी मदतही करतो. जरी हा दुसऱ्या देशातला उत्सव असला तरी आज भारतातही मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. प्रेम ही भावना सार्वत्रिक आहे आणि त्यामुळेच हा दिवस लोकांमध्ये लोकप्रिय झाला आहे. तर हा होता व्हॅलेंटाईन डे मागचा इतिहास व काय व्हॅलेंटाईन डे मनवला जातो. तर तुम्ही पण तुमचा व्हॅलेंटाईन कोण आहे व कोणासोबत तुम्ही हा व्हॅलेंटाईन साजरा करणार आहे तर ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि तेव्हापर्यंत बघत राहा पोलीस टाइम news नागपूर.